आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणाले होते ना, ऐकणं शिका. आज मी तुम्हाला सांगते ते exact कसं ऐकायचं. तुम्हाला वाटत असतं की मी तर माझ्या मुलाचं सगळं ऐकते ऐकतो, पण खरं ऐकणं वेगळं असतं. मुलं आपल्याशी कमी बोलतात किंवा बोलतच नाही, कारण त्यांना फक्त उत्तरं नको आहेत, पण त्यांना कोणीतरी समजून घेणारं हवंय. यासाठी मी तुम्हाला आज तीन स्टेप सांगणार आहे. स्टेप वन, जसं आपलं एक्सपेक्टेशन असतं की नाही की मी मुलाशी बोलत असताना त्याने मला इंटरप्ट करायचं नाही, मग तसंच तुम्ही सुद्धा केलं पाहिजे. तो बोलत असताना त्याला इंटरप्ट करू नका. त्याला जे हवंय ते बोलू दे, बोलू दे. ज्या शब्दात त्याला बोलायचंय बोलू दे. ज्या भावना त्याच्या आहेत त्या त्याला तुमच्यासमोर मांडू दे. नंबर दोन, त्याच्या फिलिंग्सचा रिस्पेक्ट करा. म्हणजे एखाद्या घटनेबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल त्याने सांगितलं की मला अमुक अमुक गोष्ट नाही पटली, कारण त्यामागे माझा हा विचार होता. भले तो तुम्हाला पटला असू दे नसू दे, पण त्याच्या फिलिंगचा रिस्पेक्ट करायचा म्हणजे काय करायचं, तर बाबा त्यावेळी त्याला सांगायचं, ठीक आहे, ओके, सो तुझ्या या डिसिजन मागे किंवा तुझ्या या उत्तरामागे किंवा तुझ्या या रिॲक्शन मागे तुझा हा विचार होता. अरे हा विचार तर माझ्या मनात आलाच नाही, पण मी तुला सांगू का, याच्या मागे माझाही एक अमुक अमुक असा विचार आहे, बघ तुला पटतो का. हे झालं कॉन्व्हर्सेशन, संवाद. जिथे वादाला काही स्कोपच नाही, तो आहे संवाद. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या फिलिंगचं रिस्पेक्ट कराल तेव्हाच तो संवाद होऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे किंवा तिसरी स्टेप आहे, मुलांना ॲडवाइस देण्याआधी किंवा कुठचाही ॲडवाइस करण्याआधी त्यांना विचारा की बाबा मी तुला काही मदत करू शकते का, तुला या गोष्टींवर माझा विचार हवाय का. ह्याला म्हणतात समोरच्याला म्हणजेच आपल्या मुलांना ऐकून घेणं. ऐकून घेणं म्हणजे फक्त स्वतः लेक्चर देत बसणं असं होत नाही. आजपासून ह्या तीन स्टेप्स, तीन गोष्टी ट्राय करा, बघा नक्कीच तुमच्या दोघांमधल्या रिलेशनशिपमध्ये फरक दिसून येईल.